लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतोय की आता गाडी पाटलांच्या घरामध्ये चोर घुसलेला असतो आणि चोराने आजीचे सगळे दागिने आणि पैसे चोरलेले असतात. त्यानंतर आजीच्या गळ्याला त्याने चाकू लावलेला असतो आणि मग सिद्धू त्या गुण चोराला म्हणतो आहे की तुला जे काही न्यायचं आहे ते ने, पण माझ्या आजीला सोड, माझ्या आजीला काहीही करू नकोस. आणि सिद्धू पुढे पुढे येण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर चोर आजीच्या हातावर वार करतोय. आजी जोर जोरात ओरडते, वाचव सिद्धू मला, सिद्धू वाचव. त्यानंतर चोर जेव्हा पळून जाण्याचा प्रयत्न करतोय तेव्हा सिद्धू त्याला पकडण्यासाठी पुढे येतोय आणि मग चोराने पुन्हा सिद्धूच्याच हातावरती आणि पायावर वार केलेले असतात. त्यामुळे सिद्धू खाली कोसळलेला असतो. आतनं भावना जोरजोरात पळत येते, सिद्धिराज वाचवा स्वतःला, तुम्हाला काहीही होता कामा नये. आणि इकडून नातवाच्या प्रेमापोटी जोरजोरात आजी ओरडत असते, सिद्धू घेऊन जाऊ दे त्यातले दागिने, ते दागिने सगळे खोटे आहेत, ते अजिबात खरे दागिने नाही आहेत, माझे पारंपरिक खरे दागिने लॉकरमध्येच आहेत. आणि हे ऐकल्यावर आता सिद्धूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सिद्धू काहीही बोलत नाही आणि चोर तर चिडतो की म्हणतो, या म्हातारीने मला फसवलेलं आहे, खोटं दागिने घरामध्ये ठेवतेस असं म्हणून चोर आता पुन्हा आजीला मारायला पुढे आलेला असतो. तेवढ्यात सिद्धू आणि भावना भावनाच्या हुशारीमुळं चोराला भावना पकडून ठेवते. दोघंजण मिळून त्या चोराला पकडूनच ठेवतात. पण या सगळ्या प्रकरणामुळे आजीच्या तोंडातून खरं खरं निघालेलं आहे. तिने जो भावनावर चोरीचा आळ घातलेला असतो ते दागिने खोटेच असतात आणि हा सगळा खतरनाक प्लॅन आजीचाच असतो. हे सगळं पुराव्यानिशी सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे सिद्धू आता आजीला या सगळ्या गुन्ह्याची काय शिक्षा देईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आणि मग सिद्धू आजीला जाब विचारतो की आजी, मग तू भावना मॅडमवर जे दागिने चोरल्याचा आरोप केला होतास तो खोटाच आहे, हे सगळे खोटे दागिने आहेत, हे सगळं थोतांड आहे आणि तू त्यांना बदनाम करण्यासाठीच हे कटकारस्थान केलेलं आहे. आजी, मला तुला आजी म्हणायची सुद्धा लाज वाटते आहे, असं खतरनाक सिद्धू आजीला बोलत असतो.